हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर कालपासून झाले वेदांची यांची परीक्षा सुरू, सुषमा पाटीलची. तर काल समीक्षा खूप लेट आली, पिकनिकला गेली होती, पिकनिक होती काल. तर आज निवांत झोपली दिवसभर पूर्ण, कारण ह्याच्यामध्ये पिकनिक होती, कशामध्ये, वॉटर पार्कला गेली ती. तर एकदम दमून आली दिवसभर. आणि आज काल जी 10 वाजल्यापासून झोपली ती सकाळी उठली आणि परत आज निवांत झोपली परत, कारण डोकं वगैरे दुखते तिचं, त्याच्यामुळं पाण्यात खेळू खेळू पर कांठाळी पण बसलेली आहे त्याच्यामुळं. आणि आज आपल्याकडं आली रुपाली. काय मॅडम रुपाली, प्रिशाला कुठं ठेवलं असतो? प्रिशाला सुद्धा घेऊन नाही आली बाई तू, का ग असं?
हा. इकडंच आहे तुषार घरी.
का
हा.
का घरी ठेवलंस तिला? मी तिची वाट बघत बसली प्रिशाची.
येईन उद्या. उद्या येईन. आता मला जायचं 3 वाजता आणायला, 1 ते 3 पेपर चालले.
हा ना, पेपर चालू आहे त्याच्यामुळे तिला म्हणलं बस राहू दे, काय सारखं सारखं जा जा आणि ये, किती डेंजर हे होतंय.
हा ना, डोकं दुखायला लागलं.
त्याच्यामुळं म्हटलं की आता बस राहू दे, सारखं जा आणि ये, सारखं जा आणि ये, हे होऊन जातं पूर्ण. मग
जायचं आता किती मिनिट राहिले?
थोडाच वेळ राहिला आता,
5. हो.
10 मिनिट.
10 मिनिटं ना.
3 वाजता सुटणार आहे ना,
3ला सुटणार आहे. मग मला इथून किती वेळ निघायला लागल?
2 मिनिटात जाते शाळेत तू.
जाशील जाईल का?
हां, तर पप्पा आलते मुंबईला, म्हणजे आलेत अजून गेले नाहीत, पण जाणार आहेत मुंबईला.
मग नाही गेले.
म्हणजे नसतील गेले अजून.
हा.
हां, आज काहीतरी काम असेल सकाळपासूनच.
कोण बोललं? पण मग भाऊजींनी पैसे दिले तेव्हा गेले ना.
हा म्हणले ते, पण नसतील गेले.
फक्त असं नका म्हणू, गेले असतील असं म्हणू.
हा हा, त्यांचं काहीतरी काम होतं, अजून काय माहिती गेले की नाही असे.
हम्म. हम्म.
तर दिवाळीला येणार गावाला?
गावाला हा बघ ना.
आईंनी बोलवलंय की दिवाळीला. आणि तू खुशाल आई जेव्हा म्हणलं ना तुम्ही दिवाळीला या बरं का, खुशाल म्हणली माझं आमचं तर नक्की, पण ताईच नाही. <laughs> का ग असं?
कारण त्या दरवर्षी लगेच हा येते, कारण मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी कधी आलत्या?
आलतो की मागच्या वेळेस तर इथंच केलती ना दिवाळी.
नाही, ते ते दुसऱ्या दिवशी यायचं यायचं बोलले, आपण कर्जतला करू. तेव्हा नाही केली मग. मी ते आईसोबत गेले नव्हते आधी.
मग ह्यांना सुट्ट्या नव्हत्या ना, असं होतं, ह्यांना काय सुट्टी नव्हती.
सुट्ट्या नाही, तुम्हाला बँकेत काम होतं.
हा, गेल्या वर्षीच ना, गेल्या वर्षी मला होतं काम काहीतरी आणि ते करणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे मी थांबले, पण मागून गेलेच होते ना.
हम्म. नव्हते गेल्या ना, नव्हत्या आल्या.
आलते की दिवाळीला नव्हते आले मी.
मग मी नाही दुसऱ्या दिवशी कर्जतला गेले, तुम्ही आल्याच नाही. मी साफसफाई केली, ते व्हिडिओ काढला दिसा.
मी नाही आले कर्जतला. अगं भैया, मला तर वाटतं आले. पण आता ह्या वेळेस आपल्याला सांगितलंय दिवाळीला कर्जतला या, तर ह्यांचं चाललंय असं, तर म्हटलं की जाऊया कर्जतला आपण, आहे की नाही?
तुम्ही मग मी. का? हा.
कारण आता भाऊजीन ते पण येणार आहे, येणार आहे असं म्हणतात की आम्ही येणार आहे ह्याला मुंबईला, कारण त्यांना काय गावाला कर्जतला काही काम नाही, जॉब नाही, बरोबर का नाही?
म्हणते ते फक्त. आम्ही म्हणतो ना भाऊजींना कामाला पाठवा ते.
आम्ही सारखं, आम्ही असं नाही बसत, आम्ही सारखं विचार म्हणत असतो की जॉब बघितला का, काम बघितलं का. आईंचं तिकडून रिप्लाय असतो की गावाकडं काही जॉब नाही, जास्त काम नाही, तर काय करायचं कसं.
ते
तर गेल्या वेळेस काय करत होते तिथं?
ते जात होते मिसळच्या दुकानात.
मग आता नाही का मिसळच्या दुकानात काम?
ते बघतच नसतील काय, आपल्याला तरी काय बघायला पाहिजे ना, जॉब तर भेटल ना.
घराच्या बाहेर पडलं पाहिजे हे एक गोष्ट खरी.
घराच्या बाहेर त्यात तिकडे त्यांच्या ओळखी नाहीत अशा.
हम्म.
ओळख असल्या माणसाला नाही का म्हणत हाय काम.
हम्म, तेच ना. मग आता त्यांचं चाललंय की मुंबईला काम आहे, मुंबईला जॉब आहे, कुणीतरी त्यांना बघितलाय जॉब इकडं, तर इकडं यायचंय. तर आम्ही म्हणतो मग तुम्ही अगोदरच कशाला, म्हणजे अगोदरच हे करायचं ना, अगोदरच नव्हतं जायचं गावाकडं, मी तर म्हणते.
म्हणजे म्हंटले का जॉब आहे म्हणून?
हा, कोणतरी कुणीतरी बघितलाय, कुणी बघितलाय काय माहिती, पण ते आपल्या नातेवाईकांमधनच बघितलाय कोणतरी.
कधी? मला फक्त एवढंच माहिती होतं की ती आई त्या दिवशी आपण नव्हते कॉन्फरन्सवर बोलला की त्याला काम इकडं नाही गावाकडे वगैरे असं काहीतरी बोलत होते.
हम्म हम्म. हा,
पण जॉब बघितलाय म्हणून नाही माहिती.
जॉब म्हणजे म्हणतात की त्यांनी बघितलाय जॉब म्हणून आम्ही येणार आहे असं.
फक्त येणार हा. आधी म्हटले तुमच्याकडे राहू द्या म्हटलं होती.
हम्म.
मग तेच चाललंय, अजून काही फिक्स नाही, फक्त म्हणते ते. कारण आपण म्हणतोय जॉबचं हे जॉबला पाठवा.
म्हणतायत. करणं गरजेचं आहे ना, जॉब करणं गरजेचं आहेच ना आता.
असं चाललंय नुसतं.
हा.
कुठं राहायचं त्यांना हा प्रश्न पडला एवढंच बाकी.
हा.
मग पण चाललंय त्यांचं, आता काही सांगता येत नाही, गॅरंटी नाही देऊ शकत. दिवाळीनंतर आता गेल्यावरच कळन, त्यावेळेस सगळं संभाषण होईल, काय होईल, सगळं मीटिंग भरतील.
संभाषण. पांढरं का दिसतं एवढं?
मीटिंग भरेन, मीटिंग.
हम्म.
मीटिंग भरतील, काय करायचं, कसं करायचं, पुढचं काय नियोजन.
आता पुढचं काय सांगू शकतो आपण, त्यांच्या मनावर. काम काम आहे ना, कुठं पण माणूस करू शकतो, कुठं पण शोधू शकतो. आता कर्जतचे लोक काय करतात काम?
तेच ना, शेती शेती पण शेती केली ते ते बाजरी जळून गेली.
तेच ना. कर्जतचे लोक काय करतात जॉब? काहीतरी धंदा पाणी व्यवसाय तेच करतात ना.
धंदा पाणी किंवा मग जॉब बघायचा कुठं मजा असतील काम, पण पेमेंट कमी असेल एवढंच असेल.
आता आहे पेमेंट, जर एका जागेवर माणूस टिकलं तर तो पेमेंट वाढतो. जर आपण सारखंच बदलत राहिलं 2-4 महिन्याला, 2-4 महिन्याला, तर कोण देणार आपल्याला पेमेंट?
बरोबर. तेच ना.
बरोबर का नाही?
प्रमोशन होतं परत एका जागेवर.
हा, सारखं म्हणजे माणूस देतो की हा बाबा टिकणार आहे माणूस म्हणल्यानंतर त्याला आपण जास्त देऊ शकतो. पण सारखं आपण बदलला, हितला नाही बाबा तिथला, तिथला नाही बाबा तिथला, असं सोडत राहिलं तर मग ते पहिल्यापासूनच देणार ना.
हम्म.
पहिल्यापासूनच चालू. जसा आता त्यांचं जास्त शिक्षण पण नाही.
बरं चला, मारा उर्वरित गप्पा. चारच चारच सेकंद राहिलेत माझ्याकडं. जाऊस तर वाचतील.
मिनटं.
हा चला, बाय बाय, मी जाते आता. येईल उद्या. मारा उर्वरित गप्पा.
नक्की का पण?
आता जावं लागेल फास्ट.
पळत जावा.
पाच पाच मिनिटात जावं लागेल, 5.
<laughs> हो.
मला तिशाला काहीतरी खाऊन घेऊन जावं लागेल.
तिला काय तर ती एवढ्या दिवसातून, किती दिवसातून राहिली ती, तेच महत्वाचं आहे.
हा.
किती दिवसातून राहिली ती एकटी.
राहते तरी ती. ते सांभाळण्यावर आहे.
हो.
मी आले राग रागाने निघून.
<laughs> हा, बाय बाय.
चला, बाय बाय.
येऊ द्या पण नक्की.
हा, उद्या यावंच लागेल ना आता.
हा, नक्की ये.
चला, काय नाही राहिलं मग.
हा. नाही नाही, काय नाही.
बाय.
बाय. गेली बाय रुपाली. <laughs>
हा.
तर असं चाललंय भाऊजींचं की म्हणजे तळ्यात मळ्यात चाललंय की मुंबईला का इकडं का तिकडं काय चाललंय त्यांचं, त्यांना म्हणजे अजून काही कळा नाही की नक्की काय करायचंय ते. पण यायचंय त्यांना म्हणलेत, यायचंय म्हणजे म्हटलेत ते फक्त की आम्हाला मुंबईला त्यांनी काम बघितलंय कुणीतरी, मग त्या आम्हाला यायचंय मुंबईला असं तसं. तर आता नक्की नाही ते. जॉब करायचं, करावंच लागणार ना कधीतरी जॉब. घरी बसून माणूस काय करणार, किती दिवस राहणार घरी किंवा काय, घरी बसून कोण आपल्याला पैसे देणार? जॉब करायलाच पाहिजे. आणि मी तर म्हणते, मला तर मीच सारखं म्हणते जॉब करा, जॉब करा, जॉब करा. प्रत्येक वेळी आई जेव्हा फोन करतील ना तेव्हा मीच म्हणत असते की जॉबचं काय झालं, जॉबला पाठवा, असं तसं, हे मीच बोलत असते. कारण मला ना ते घरी बसलेले लोक उगाचच काय घरी बसायचं, आपलं आता वय जे आहे ते कमवायचं वय आहे आणि त्याच वयात आपण जर घरी बसत राहिलो तर, कमवायच्या वयात जर आपण घरी बसलो तर घरी बसायच्या आणि आराम करायच्या वयात आपल्याला कमवावं लागल, बरोबर का नाही? जर आपण आधीच आपल्या म्हातारपणाची आपल्या ह्याची सोय करून ठेवली तर आपलं फ्युचर सिक्युअरच जाणार ना. पण आत्ताच आपण बसलो, आता त्यांचं वय काय बसायचं नाही आहे, काम करायचं, काम करणं किंवा आता ह्या जॉब गेला तर दुसरा कुठंतरी कुठंतरी काहीतरी केलंच पाहिजे ना. तर मी पण बोलते, सगळेजण बोलत असतात आणि जास्त तर मी बोलते की त्यांना जॉबला कुठंतरी बघा. गावाकडं पण भरपूर जॉब आहेत, भरपूर आहे, पण बघितलं पाहिजे, घराच्या बाहेर निघलं पाहिजे, घराच्या बाहेर पडलं पाहिजे, जॉबसाठी शोधला पाहिजे तरच मिळतं. कारण शोधलं तर देवसुद्धा सापडू शकतो, तर जॉब काय चीज आहे, <laughs> बरोबर का नाही? चला आता आवरते मी पण, वेदांत पण येईल आता आत, म्हणजे परीक्षा चालू आहे त्याची, त्याच्यामुळं चाललंय सगळं. आता रुपाली पण येत जाईल उद्यापासून. उद्या आल्यानंतर आता एक तरी पण एक आम्ही आता व्हिडिओ काढला, उद्या इंस्टाग्रामवरती पोस्ट होईल, नंतर हे पण करेल मी, यूट्यूबवरती पण पोस्ट करेल. पण व्हिडिओ आहे, एकच व्हिडिओ झाला आहे, त्याच्यानंतर निवांत बसले <laughs> गप्पा वगैरे मारत, कारण भरपूर दिवसातून आली ती. देवीचा व्हिडिओ काढल्यानंतर तेव्हाच आलती ती, त्याच्यानंतर काय आलीच नाही. तर त्यानंतर मग आत्ता आली, ते पण काल पण नव्हती आली. तिला म्हटलं की ये, माझं एक प्रोडक्ट होतं तिने मागवलं होतं, तर तिला ते ते प्रोडक्ट मी मागवलेलं घेऊन आले. मला दाखवते प्रोडक्ट.
हे प्रोडक्ट मी तिला सांगितलं होतं मागवायला, मग तिने, कारण माझा काहीतरी थोडासा इश्यू झाला होता त्याचा, मग मी म्हटलं तू मागव. मग ती ते पण द्यायला आली ती आणि म्हटलं थांब आता ऊन बिन आहे, आहेत भाऊजी घरी म्हटल्यानंतर मग ते सांभाळतील प्रिशाला, मग तू थांब ना, ती निघाली होती लगेच असं. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.